पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area, veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत, AC rooms, AC conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली फॅमिली रेस्टॉरंट. हॉटेल राजाधिराज, कराड तासगाव रोड, पलूस. आयशर रूतला चिखलात, पलूस पाणी पुरवठ्यासाठी उकरलेली साईड पट्टी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष. पलूस शहरासाठी स्वतंत्र पाणी पुरवठा योजनेसाठी पलूस आमनापूर रोडला उकरलेल्या साईड पट्टीत जागोजागी चिखल झाला आहे. शनिवारी दुपारी देशी दारू दुकानसमोर एक आयशर या चिखलात रुतून बसला. समोरील वाहनाला साईड देताना हा प्रकार घडला आहे. बराच वेळ प्रयत्न करूनही आयशर निघत नव्हता. असे प्रकार या मार्गावर रोजचेच झाले असून यामुळे प्रचंड रहदारीच्या मार्गावर वाहतुकीस अडथळा निर्माण होत आहे. शिवसेना, युवासेना याबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग यांना निवेदन देऊनही दुर्लक्षामुळे असे प्रकार वारंवार घडत आहेत. पलूस आमनापूर रोड साईड पट्टीवरती पलूस नगर परिषदेची स्वतंत्र पाणी योजनेची पाण्याची पाईपलाईन करण्याकामी खुदाई केली असून रस्त्याच्या कडेलाच खुदाई केल्याने त्या ठिकाणी साईड पट्टी खचली आहे. त्यामुळे ठिकठिकाणी खड्डे पडले आहेत. त्यामुळे रस्त्यावरून प्रवास करणाऱ्यांचे आतोनात हाल होताना दिसत आहेत. त्यात खुदाईवेळी चिखल वरती आला असून तो पावसाने रस्त्यावरती पसरलाय. तसेच पाईपलाईन कामी उकरलेल्या चरी आत्ताच्या पावसाने खचल्या आहेत. त्यामध्ये भविष्यात अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी तात्काळ डागडुजी करण्यासंदर्भात युवासेना पलूस तालुका प्रमुख मिलिंद शिंदे यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग अधिकारी MS Patil यांना सदर बाब लक्षात आणून देत अंमलबजावणी करण्याकामी विनंती निवेदन दिलं. यावेळी पत्रकारांशी बोलताना युवासेना सांगली जिल्हा प्रमुख विनायक गोंदिल म्हणाले, पाईपलाईन करण्याकामी सार्वजनिक बांधकाम उपविभाग पलूस कार्यालयाकडे पलूस नगर परिषदेने रस्त्याची देखभाल दुरुस्ती करण्याकामी महसूल जमा केला आहे. तसेच रस्त्याचे काम हे 1.5 वर्षापूर्वीच झालं असल्याने दोषदायत्व कालावधी पूर्ण झाला नसल्याने रस्ता ठेकेदार यांनी तात्काळ रस्त्यावरील खड्डे तसेच साईड पट्टीवरील मुरूम टाकून रोलिंग करून घ्यावा. सध्या पावसाळा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. यापूर्वीही सदर काम चालू असताना अनेकांनी रस्ता अपघातात आपला जीवही गमावला आहे. तरी याचे गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ 8 दिवसात खड्डे भरून साईडपट्टी पूर्ववत करून घ्यावी, अन्यथा सार्वजनिक बांधकाम उपविभाग पलूस कार्यालयाच्या विरोधात युवासेना सांगली जिल्ह्याच्या वतीनं शंखध्वनी आंदोलन करावं लागेल, याची नोंद घ्यावी. यावेळी युवासेना सांगली जिल्हा प्रमुख विनायक गोंदिल, पलूस तालुका प्रमुख मिलिंद शिंदे, शहर प्रमुख संदीप शिंदे व शिवसैनिक उपस्थित होते.
पलूस नगर परिषदेची स्वतंत्र पाणी योजनेची जी पाईपलाईन आहे ती पलूस आमनापूर रस्त्याच्या साईड पट्टीवरून केलेली आहे. तर ती साईड पट्टी आता पूर्णपणे या पावसामुळे खचलेली आहे. तर त्या अनुषंगाने काल आमचे तालुका प्रमुख मिलिंद शिंदे यांनी पलूस आपले बांधकाम विभाग MS Patil यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनामध्ये असं म्हटलेलं आहे की बाबा ती पाईपलाईन जी झालेली आहे त्या ठिकाणी ती खचलेली आहे पाईपलाईन. ती पाईपलाईन मंजुरी मिळण्यापूर्वी पलूस नगर परिषदेनं बांधकाम विभागाला जो काही महसूल हा देखभाल दुरुस्तीसाठी रस्त्याच्या तो दिलेला आहे, त्यातून ह्या रस्त्याचं काम होणं आता गरजेचं आहे. कारण की ह्या पावसामुळं अतोनात नागरिकांचा हाल व्हायला लागलेला आहे. त्या रस्त्याची पूर्ण साईड पट्टी खचलेली आहे. त्या ठिकाणी बऱ्याच गाड्या अडकल्याच्या परवा निदर्शनास आलेल्या आहेत. यापूर्वी त्या रस्त्यावरून ते काम चालू असताना बरेच अपघात झाले, त्यात माझा चुलत भाऊही एक्सपायर झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये गांभीर्यानं त्याकडे बघायला पाहिजे होतं ह्या प्रशासनानं, त्या ठिकाणी कुठं तर त्यांनी बघितलेलं नाही. तर ही शोकांतिका त्या रस्त्याची आहे. तर त्यांनी तात्काळ या ठिकाणी उपाययोजना लवकरात लवकर करावी, अन्यथा येत्या 8 दिवसात आम्ही शंखध्वनी आंदोलन या ठिकाणी युवा सेनेच्या माध्यमातून करणार आहोत, असा इशारा काल MS Patil यांना आम्ही दिलेला आहे. त्याच अनुषंगानं त्या पाईपलाईन संदर्भात आमनापूरमधील काही नागरिकांच्या बऱ्याच तक्रारी आज आमच्यापर्यंत आलेल्या आहेत आणि त्याच्यावरती लवकरच मी सीओ मॅडम यांना भेटून त्यांचं काय असेल ते त्या ठिकाणी त्या ज्या तक्रारी आहेत त्या आम्ही मांडणार आहोत. त्याच्यावरती मॅडम यांनी तात्काळ जर ॲक्शन नाही घेतली तर भविष्यामध्ये त्यावरतीही आम्हाला आंदोलन करावं लागेल, असा इशारा मी या माध्यमातून आपणास देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.